प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये. आढावा आमचा सुरू आहे विधानसभा क्षेत्राचा. आता काही दिवसातच, काही महिन्यातच, येणाऱ्या काही महिन्यातच निवडणूक लागणार आहे. आपल्यासोबत इथे करण देवतळे उपलब्ध आहे, भारतीय जनता पार्टीचे हे युवाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव. आपण जाणून घेऊ कशा प्रकारचं समीकरण नेमकं या विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे. करण दादा नमस्कार.
नमस्कार.
करण दादा, आपण वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला सांगा, कशा प्रकारचं समीकरण नेमकं भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये यावेळेला असणार आहे?
आता आपण बघितलं की मागील 10 वर्षापासनं आम्ही या पक्षासोबत जुळलेलो आहे, भारतीय जनता पक्षासोबत. आणि माझे वडील दिवंगत संजयजी देवतळे हे 2 टर्म या पक्षाकडनं लढले आणि सातत्याने या पक्षामध्ये नवीन असल्यानंतर पण आम्ही या पक्षामध्ये 50,000च्या वर मतदान घेतलं आहे. त्याकरिता आता मागच्या लोकसभेमध्ये आपण बघितलं की यामध्ये काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले, पण आपण मताधिक्य जे बघितलं की आपल्या विधानसभेमध्ये 50च्या वर मतदान होतं आणि या लोकसभेमध्ये पण सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना 67,000 इतकं मतदान भेटलं आहे. म्हणजे आपल्या पक्षाचं कुठेही मताधिक्य कमी झालं नाही आहे. याचं कारण म्हणजे आमच्या पक्षाचं संघटन हे बूथ स्तरापासून आम्ही काम करत आहोत. आमचे कार्यकर्ते नेहमी सातत्याने पक्षाचे जे आदेश दिले, जे पक्षाचं काम दिलं ते नेहमी करत असतात. त्यासाठी सर्व नागरिक एक विकासाची धारा म्हणून या पक्षाकडे बघत आहे आणि मला विश्वास आहे की जे काही समीकरण असेल या पक्षामध्ये जोही उमेदवार असेल तो चांगल्या मताधिक्याने निवडून येईल आणि आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी नक्कीच जोराने प्रयत्न करू.
जर बोलण्यात आलं आपल्या विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत, 10 वर्षामागे जर आपण गेलो तर ही विधानसभा अगदी शांत अशी विधानसभा होती, पण मागील 10 वर्षामध्ये खूप खळबळजनक म्हणजे गतिविधी इथं झालेली आहे. मद्याच्या बाबतीत बोला की वेगवेगळे म्हणजे कॉन्ट्रोवर्सीमध्ये राहिलेला असा हा आपल्या क्षेत्र बनलेला आहे. काय सांगणार?
नक्कीच स्वर्गीय संजयजी देवतळे यांनी 20 वर्ष 95 पासून 2014 पर्यंत या विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि या विधानसभेमध्ये देवतळे साहेब असो, टेमुर्डे साहेब असो, या विधानसभेची ओळख म्हणजे एक शांत आणि सुसंस्कृत असं विधानसभा होतं. पण 2014 पासून आपण जे बघतो की जी या विधानसभेमध्ये अवैध धंदे असो की 2 नंबरचे कामं असो, यामध्ये कुठेतरी जास्त प्रमाणात वळण या विधानसभेमध्ये झाली आहे. याचं कारण म्हणजे आपले जे लोकप्रतिनिधी आहे ते जनतेच्या हक्कासाठी नाही तर स्वतःचं साध्य साधण्यासाठी इथे आले. आज बघतो की माझ्यासारखा युवक असेल, मी 28 वर्षाचा आहे आणि माझ्यासारखा ग्रॅज्युएट इंजिनियर झालेला व्यक्ती त्यांनी जर PWDचं काम जरी घेतलं असेल तर त्याला ब्लॅकलिस्ट करून या क्षेत्रातून बाहेर काढण्याचं काम हे करत आहे. कारण की यांना आपलाच ठेकेदार, आपलं काम झालं पाहिजे, आपलं कमिशन भेटलं पाहिजे, ही ते त्यांची नीती होती. आणि याच नीतीला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्व युवक एकत्र पुढे आलो आहे. एक युवा चेहरा म्हणून मला पक्षाने जबाबदारी दिली आहे, त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. त्याच परीने मी या क्षेत्रामध्ये सातत्याने 3 वर्षापासून समाजकारण असो, क्रीडा क्षेत्रात असो, सांस्कृतिक क्षेत्रात असो, कोणालाही मदतीची गरज असेल तर मी पुढाकार घेऊन त्यांना मदत करण्याचं कार्य सातत्याने करत आहोत. आणि देवतळे साहेबांनी जी शिकवण दिली आहे, आमच्यावर जे संस्कार दिले आहे, त्या संस्कार आणि त्यांच्या शिकवणवर पावलावर पाऊल ठेवून मी सातत्याने या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये पुढे जात आहोत.
आपण जर विकास कामाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर असे कोणकोणते विकास काम आहेत जे रखडलेले आहेत, जे नेमके व्हावं असं आपल्याला वाटते?
आता आपण बघितलं की ग्रामीण भागामध्ये 2014पासनं जे PWDचे रोड असो, नाल्याचे कामं असो, पाणी पुरवठा असो, आता आपण जर ग्रामीण भाग बघितला की 2010च्या पहिले जे रोडचे कामं झाले होते, हे 10 वर्षापासून आता त्या रोडची अवस्था आपण बघितली आहे. इथे आता एकोणा माइन्स आहे, त्या माइन्सनी आपण बघितलं त्या रोडची अवस्था काय झाली आहे. मोठे मोठे ट्रक त्या रोडनी जातात आणि टू व्हीलरचे जे प्रवासी आहेत त्यांना फार अशी अडचण जाते. आणि यांचं मागच्या जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी नेमकं केलं काय हा आम्हाला प्रश्न आहे. कारण की यांचं म्हणजे या गावातून मला 70% मतदान भेटले तर या गावाचाच मी विकास करीन, या गावामध्ये मला 20% मतदान भेटले तर या गावाचा मी विकास नाही करीन, अशी ही त्यांची वृत्ती सर्व जनतेने बघितली आहे. आणि मला माहीत आहे की या जसे अनेक यामध्ये कंपन्या आहे, या कंपन्यामध्ये आपण स्थानिक रोजगार 80% असलाच पाहिजे, यासाठी आम्ही लढा देत आहोत. आणि लोकप्रतिनिधी असो, आम्ही असो, लोकप्रतिनिधी पण खूप आंदोलन केले, पण हे आंदोलन त्यांनी फक्त स्वतःच्या पोळ्या भाजण्यापुरत्या केल्या. त्यांनी आपलं साध्य साधून घेतलं आणि तिथनं आमच्या युवकांना असंच वाऱ्यावर सोडून दिलं.
आता जर बघायला गेलं, युवा तडफदार नेते म्हणून भाजपा युवा मोर्चाचे आपण प्रतिनिधित्व करत आहात, सचिव आहात आपण, आणि युवांना आपण साठवून ठेवलेलं, गोळा करून ठेवलेलं आहे, एकत्र आणून ठेवलेलं आहे त्या क्षेत्राकडे. आता कुठेतरी वरोरा आणि भद्रावती विधानसभा क्षेत्राची जी जनता आहे ती आपल्याकडे आशेच्या नजरेनं बघत आहे. देवतळे बाबूनंतर आता आपल्याकडे एक जे पुन्हा देवेंद्र बाबूचे आपल्याला लाभलेली आहे, त्याला लक्षात घेता लोक आपल्याकडे म्हणजे आकर्षित आहेत. काय सांगणार की समोर चलचित्र कसं असणार आहे?
आता मी मागील 3 वर्षापासून इथे स्थायिक झालो आहे. याच्या पहिले मी आपल्या शिक्षणासाठी नागपूरमध्ये होतो आणि 3 वर्षापासून इथं कार्य करत असताना मी प्रत्येक गावापर्यंत पोचलो आहे आणि जो देवतळे साहेबांवर प्रेम करणारा जो वर्ग होता तो मतदार आता पण एक ठिकाणी स्थित आहे, तो कुठे असा डावलला नाही गेला आहे. त्यांची आशा आहे की देवतळे साहेबांनंतर एक देवतळे परिवारामधला कोणतरी चेहरा नवीन आला पाहिजे. त्याचप्रमाणे जे वयस्कर लोक आहेत ते तर आमच्या पाठीशी आहे, पण त्याचप्रमाणे मी आपलं युवा मोर्चाच्या माध्यमातून अनेक युवकांना आपल्यासोबत जोडलेलं आहे आणि ही युवकांची आणि जुन्या कार्यकर्त्यांची ही ताकद मिळून मी या मतदारसंघामध्ये जर पक्षाने मला तिकीट दिली तर नक्कीच मी आपलं पक्षाला या पक्षाचा झेंडा कसा इथे करता येईल ते नक्कीच प्रयत्न करेल.
चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे आपले मतदार बंधू भगिनी जे बघत आहेत त्यांना काय प्रेमाचा संदेश आपला राहणार?
आपण सर्वांनी या विधानसभेमध्ये अनेकदा आपल्या लोकप्रतिनिधीला म्हणून आपण संजय बाबू देवतळे यांना प्रेम केलं, त्याचप्रमाणे आपण सर्वांनी पुढच्याही निवडणुकीमध्ये पैसा अवैध काही ते कामं करतील त्यांना आढा न देता आपण आपला हक्काचा माणूस, हक्काचा चेहरा बघून आपण सर्वांनी मतदान करावं ही आपल्या सर्व जनतेला मी विनंती करतो.
तर प्रेक्षकांनो, हे होते करण देवतळे, युवा तडफदार नेतृत्व, भाजपा युवा मोर्चाचे त्या सचिव आहेत. आपण बघितलं कशा प्रकारचं समीकरण त्यांनी सांगितलं, काय नेमकं वातावरण सध्याच्या स्थितीमध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि कशा प्रकारे बदल घडवून आणण्याची एक चिकाटी, एक जिद्द त्यांच्या मनात आहे. आपण आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू. तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.